नमस्कार, Humas Kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक गोडाची रेसिपी. तर आज गोडाची रेसिपी करण्याचं कारण म्हणजे कालच आपले 1K subscriber पूर्ण झालेले आहेत आणि हे म्हणजे तुमच्या साथीशिवाय शक्य नव्हतं, तुमच्या पाठिंब्याशिवाय ते शक्य नव्हतं. तर तुमच्या साथीनं मी हा एक छोटासा टप्पा पार केला आहे आपण आणि इथूनही असेच तुम्ही मला इथून पुढेही साथ द्याल अशी मी आशा करते. तर नेहमी माझ्या पाठीशी उभे राहा, मला प्रेरणा देत राहा. तर आजची ही खास रेसिपी तुमच्यासाठी. तर आज आपण बघतोय गुलाबजाम करतोय आपण. तर ऐनवेळी गुलाबजाम करायचे आहेत आणि आपल्याकडे खवा नाही आहे किंवा मावा नाही आहे, तर आपण करतोय मिल्क पावडरचे गुलाबजाम. तर मिल्क पावडरचे गुलाबजाम माव्याच्या गुलाबजाम एवढेच चांगले टेस्टी होतात. मी नेहमी करते, छान होतात. अगदी माव्याच्या किंवा आपण जे खवा घालून जे गुलाबजाम करतो अगदी तसेच होतात, टेस्टमध्ये काही फरक पडत नाही. तर आज आपण बघतोय मिल्क पावडरचे गुलाबजाम. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर त्यासाठी तर मिल्क पावडरचे गुलाबजाम करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया पहिल्यांदा. तर हे आहे milk powder, main hero milk powder आहे. तर मिल्क पावडर मी बघा ही वाटी भरून घेतलेली आहे. वाटी भरून अगदी वरती गच्च अगदी घेतलेली आहे, वरती आणखी चार चमचे असतील तर ते पॅकेटमधून पडली तर मी आहे तेवढी घेतलेली आहे. तर एवढीच मी साखर पण घेतलेली आहे. आपल्याला साखरेचा पाक करावा लागेल ना, तर त्यासाठी मी तेवढी साखर घेतली आहे. 4 चमचे मी मैदा घेतलेला आहे. दूध घेतलंय मी तेवढीच एक वाटी भरून आपल्याला दूध घालायचं आहे त्याच्यामध्ये. एक छोटा चमचा भरून मी जी बेकिंग पावडर असते ती घेतलेली आहे. याशिवाय आपल्याला थोडासा वेलची पावडर लागणार आहे किंवा हा जर रोज इसेन्स असेल तर तो घ्या, की तुम्हाला आवडेल ते. आणि 1-2 चमचे आपल्याला लागणार आहे तूप. तर 2 चमचे आपल्याला लागायचं आहे तूप. तूप पण मी घेतलेलं आहे, ते बघूयाच आपण नंतर ना. तर चला सुरुवात करूया मिल्क पावडरचे गुलाबजाम करण्यासाठी. तर चला मी एक पॅन घेतलाय, तो आपण गॅसवरती ठेवलेला नाही, असंच कट्ट्यावरतीच आहे आपला, लगेच गॅसवरती ठेवायचा नाही आपल्याला तो. तर एक वाटी भरून आपल्याला घ्यायचं दूध, कारण आपण मिल्क पावडरचे गुलाबजाम करतोय ना, तर गॅसवरती लगेच ठेवलं तर त्याच्या गाठी होतात, म्हणून हे आपण पहिल्यांदा असंच थंडच आहे तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्येच आपल्याला घालायची आहे जी मिल्क पावडर आहे ती घालायची आहे.
हा जो बेकिंग सोडा घेतला, बेकिंग पावडर घेतली, सॉरी बेकिंग पावडर घेतली मी, बेकिंग सोडा नाही घेतलेला आहे, ती घालायची आपल्याला. बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा घातला तरी चालणार आहे, अगदी थोडासा घालायचा आहे, पाव चमचा म्हटलं तरी चालेल. तर थोडंसं आणखी आपण काय करूया, मीठ घालूया चवीनुसार. आपल्या गोडाला जेवढं मीठ लागतं किंचितसं तेवढं मीठ घाल. तर मी किंचितसं मीठ पण घालणार आहे. इथं मी हे बघा 1 आणि अर्धा चमचा घातलेला आहे तूप घातलेलं आहे आपण, 1-1.5 चमचा घातलेला आहे तूप. आता याच्यामध्येच आपण थोडीशी वेलची पावडर घालूया, थोडीशी पाकात घालायची. चला तर आता हे मिक्स करून घेऊया आपण, कारण थंड दुधामध्येच हे मिल्क पावडर आहे ते मिक्स होते व्यवस्थित, आणि गरम दुधामध्ये थोड्या गाठी होतात त्याच्यामध्ये, म्हणून आपण काय करायचं, थंड दुधामध्येच हे मिक्स करून घ्यायचं. तर हे आपले 1K subscriber झाले त्याचं सेलिब्रेशन समजा, आणि खूप आनंद झालाय मला. तर आपले एक वर्ष होऊन गेलं, थोडासा उशीरच झाला पण तो टप्पा आपण पार केलाय तुमच्या साथीनं. तर मला नेहमी अशी साथ द्या तुम्ही, तुमच्यासाठी मी नवीन नवीन रेसिपी असेच घेऊन येईन. चला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊया. चला तर आता हे मिक्स करून घेतलेले आपण. आता काय करूया आपण, तर बघा गॅसवरती आपण हे जो पॅन आहे तो ठेवलेला आहे. गॅस आहे तो जास्त मोठा ठेवू नका, कारण जळू शकतं ते. आणि एकसारखं त्याला हलवून घ्यायचं आपल्याला. हे मिश्रण आहे ते सारखं ढवळत राहायचं आपल्याला, सोडायचं नाही त्याला, नाहीतर ते जळू शकतं किंवा खाली असं लागू शकतं. आपल्याला असं हलवत राहायचं सारखं. आणि गॅस आपला मीडियम टू स्लो किंवा मीडियम अगदी स्लो ठेवला तरी चालणार आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण व्यवस्थित झालं पाहिजे. तर बघा 3 ते 4 मिनटं झालं आपण हे असं हलवून घेतलेले आणि हे एवढं घट्ट झालेलं आहे. पण आणखी तुम्हाला एक टीप द्यायची म्हणजे तुम्ही नॉनस्टिकचं पॅनच घ्या, कारण हे बघा हे असं असेल ना तर हे सगळीकडे असं चिकटून बसतंय. तर तर नॉनस्टिकच्या भांड्यामध्येच हे करा शक्यतो. तर बघा हे जे आपलं मिश्रण आहे ते मी कढई पॅनमधून इथून काढून घेतलेलं आहे याच्यामध्ये प्लेटमध्ये. आणि हे बघा एवढं घट्टसर आपण केलेलं आहे याच्या हे. आणि याच्यामध्ये आपल्याला अजून मैदा पण मिक्स करायचा आहे, त्यामुळे अगदीच गोळा होईल एवढं नाही करायचं आहे, एवढं घट्टसर ठीक आहे. आणि शक्यतो नॉनस्टिकचा पॅनच वापरायचा, कढई वगैरे हा असला पॅन वापरायचाच नाही. मी गेले शॉर्टकट करायला पण ते काही सगळीकडं चिकटायला लागलं ते, तर तुम्ही काळजी घ्या. चला तर थोडंसं आता थंड होऊ देऊया, कारण हे आहे गरम, की आपण त्याच्यामध्ये नंतर ना थोडासा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर हे थोडंसं थंड झालेलं आहे आता. आणि आपण जो 4 चमचे घेतला होता मैदा तो घालायचा याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊया. मैदा वापरायचा आपल्याला म्हणजे काय होतं, गुलाबजाम जे आपण तळताना तेलामध्ये सुटत नाहीत. तर बघा मैदा मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलाय. आता फक्त एक 2-3 मिनटं आपण त्याला असंच ठेवूया थोडंसं, म्हणजे काय होईल हे सगळं सेट होईल, कारण हे सगळं आता आपल्या हाताला चिकटतंय वगैरे, तर ते चिकटणार नाही नंतर ना. तर हे असंच आपण थोडा वेळ असंच ठेवून देऊया, याला झाकून ठेवूया, नाहीतर काय होईल हे पीठ सुकून जाईल. एक 3 ते 4 मिनटं फक्त ठेवूया रेस्ट करण्यासाठी. तोपर्यंत आपण काय करूया, पाक आपला जो गुलाबजामचा पाक आहे तो करून घेऊया. तर चला पाक करून घेऊया तोपर्यंत एक 2-3 मिनटं आपला ते जे गुलाबजामचं पीठ केलं आपण तयार रेडी केले ते मिश्रण पण थोडं रेस्ट होत आहे, तोपर्यंत आपला पाक पण तयार होईल. तर जेवढी साखर घेतली तेवढाच घ्यायचं आहे पाणी. 1 वाटी आपण साखर घेतली तर 1 वाटी पाणी घालायचं आपल्याला. 2 वेलची फोडून घालायचे त्याच्यामध्ये, किंवा वेलची पावडर सुद्धा घालू शकता. गॅस बारीक केलाय मी, अजून गॅस मोठा अजिबात केलेला नाही आहे. तर बघा साखर आपली वितळली आणि पाक आहे जो त्याला उकळी पण आलेली आहे. तर बघा 2 मिनिटं झालं पाकाला उकळी आलेली आहे आणि पाक आपला तयार आहे. गॅस आपण बंद करूया आणि गुलाबजाम करून घेऊया.
चला तर हे पीठ पण झालेलं आहे म्हणून गुलाबजाम जे आपल्याला करायचं आहे त्याचं मिश्रण आहे तयार, सॉफ्ट डो झालेला आहे तयार. एक 5 मिनिटं आपण छान त्याला असं मळून घेतलेलं आहे. तर चला गुलाबजाम करूया आता तयार. आता गुलाबजाम तुम्हाला कुठल्या आकाराचे कसे करायचे ते करा. आता हे जे गुलाबजाम वळताना क्रॅक्स नको आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे काय करायचं आपल्याला थोडंसं हातावरती तळ हातावरती दाबून असं आपल्याला हे गुलाबजाम करायचे आहेत. हे बघा एक पण क्रॅक नाहीये, दिसत असेल तुम्हाला. असं आपल्याला करून घ्यायचे. साईज तुम्हाला तुमच्या आवडीने करू शकता. तर बघा गुलाबजाम बनवून आपले तयार आहे आणि मीडियम साईजचे ते 17 ते 18 गुलाबजाम झालेले आहेत. चला तर आता तळून घेऊया हे गुलाबजाम. गॅसवरती मी कढई ठेवली आणि तेल ओतलंय बघा मी याच्यामध्ये, पण आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी स्लो स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. आणि तेलाची जी हीट आहे ती अगदी कमी ठेवायची आपल्याला. तर मी छोटासा एक तुकडा मी याच्यामध्ये घातलाय बघा. पिठाचा तुकडा घालून बघायचे तेलामध्ये, तो पटदिशी वरती आला नाही पाहिजे. जो आपण पिठाचा तुकडा टाकला होता एक छोटासा तो. तर चला आपण सोडूया आता हे गुलाबजाम याच्यामध्ये. दोन बॅचमध्ये करूयात आपण, व्यवस्थित तळले गेले पाहिजे सगळे. स्लोली ते वरती येतात मग फुगून. आपण त्याला चमचा वगैरे झारा काही लावायचं नाही, काही नाही, वाट बघायची आपल्याला. ते फुलून वरती येतात तोपर्यंत आपल्याला थोडी वाट बघायची आहे. गडबड तर अजिबातच करायची नाही तळण्यासाठी, खूप नाजूक पदार्थ असतो. जर आपण त्याला चमच्याने वगैरे हलवायला गेलो तर फुटून जाणार ते. तर थोडा पण वाट बघायची आणि ते स्लोली स्लोली वरती येतात बघा.
तर बघा गुलाबजाम आपले छान आता तळले जात आहेत. थोडंसं मी टच केलं त्याला आणि हे बघा आता छान तळले जात आहेत. खूप अगदी त्याला चमच्याने हलवायचं नाही आणि गॅस अजूनही स्लोच आहे आपला. थोडंसं असं तेल हलवलं, एकदम स्लो गॅस ठेवलेला आहे. बघा आपल्या गुलाबजामला किती छान कलर आलेला आहे, मस्त अगदी. हे बघा छान कलर आलाय. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा छान कलर आलेला आहे मस्त अगदी आणि एक सारखा आलेला आहे कलर. चला हे काढून घेऊया आता. तर गुलाबजामचे काले जामून होतील. <laughs> तर काले जामून पण करतात, माहिती असेल तुम्हाला. जास्त जरा डार्क कलर दिला की काले जामून होतात, तर आपण गुलाबजामच करायचे. चला तर बघा तुम्हाला दाखवते मी किती छान आपल्या कलर आलेला आहे गुलाबजामला. हे बघा मस्त कलर आलेला आहे. चला तर दुसरी बॅच पण आपण अशीच तळून घेऊया. गॅस कमीच आहे, अगदी बारीक, आणि असंच तळून घ्यायचं आपण त्याला अगदी हलक्या हाताने. गुलाबजामचा अगदी नाजूकपणा जपत जपत <laughs> त्याला तळून घेऊया, कारण खूप त्याला असं चमच्याने हलवलं की ते फुटतात. हे बघा गॅस बारीकच आहे. तर बघा दुसऱ्या बॅचचे गुलाबजाम पण छान अगदी तळले जात आहेत. चला तर आता हे पण गुलाबजाम आपण काढून घेऊया. हे बघा किती छान तळले गेलेत, मस्त अगदी एक सारखा कलर आलेला आहे. हे बघा. चला तर पाक आपण गरम करून घेतलेला आहे आणि आपण याच्यामध्ये घालूयात आता हे गुलाबजाम. आता ह्या गुलाबजामला आपल्याला 3 तास तरी छान असं मुरू दिलं पाहिजे, म्हणजे छान अगदी त्याच्यामध्ये रस जो पाक आहे तो शोषला जाईल आणि सॉफ्ट असे आपले गुलाबजाम होतील. ते आता 3 तासानंतर. तर बघा 3 तास झालेले आणि 2 वाजता आपण केलेले गुलाबजाम आता वाजले 5:30 आणि छान असे फुललेले आहेत. बघा फुलून कसे टम असे <laughs> असे फुगलेले आहेत. तर छान त्यांनी रस असा शोषलेला आहे त्याच्यातला पाक आणि छान फुललेले आहेत मस्त असे आणि खूप छान झालेले आहेत बघा. हे बघा हा गुलाबजाम किती छान झालाय तो, मस्त अगदी.
खूप सुंदर झालाय. तर चला, तर बघा हे झालेत आपले गुलाबजाम तयार मिल्क पावडरचे. तर त्याच्यावरती हा पाकाशिवाय गुलाबजाम छान लागणार नाही. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे गुलाबजाम. तर आता थोडंसं दुरून दाखवते तुम्हाला आता. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे गुलाबजाम. आपल्या 1K फॅमिलीसाठी 1K celebration, आपल्या Humas Kitchen Marathiचा 1K celebration होता आज आणि मस्त गुलाबजाम केलेले आहेत त्यासाठी आपण आणि माझ्या ह्या पूर्ण फॅमिलीसाठी हे गुलाबजाम मस्त अगदी किती छान झालेत बघा, किती सुंदर झालेले आहेत. मिल्क पावडरपासून फक्त आपण बनवलेले गुलाबजाम आहेत हे आणि खूप सुंदर झालेले आहेत बघा. तर कालच आपली 1K family पूर्ण झालेली आहे आणि यासाठी सगळ्यांचे मी आभार मानते. अशीच माझी साथ द्या, अशीच माझी साथ द्या इथून पुढेही. तर असेच माझ्या बरोबर उभे राहा. तर खूप सॉफ्ट होतात आणि असं वाटणार नाही की तुम्ही मिल्क पावडरचे केलेत म्हणून वेगळे. खव्याचे गुलाबजाम करतो तेवढे टेस्टी असतात हे. मावा किंवा खवा वापरून जे गुलाबजाम आपण करतो, मावा किंवा खवा वापरून आपण जे गुलाबजाम करतो तेवढेच टेस्टी असतात हे गुलाबजाम. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ओळखता सुद्धा येणार नाही की हे मिल्क पावडरचे गुलाबजाम आहे. मी नेहमी करते कारण मिल्क पावडर माझ्या घरात नेहमी असते. तर नक्की ट्राय करायचे तुम्हाला हे गुलाबजाम. तर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तर कट करून बघूया आपण हा गुलाबजाम कसा झाला आतून. हे बघा किती सुंदर झालाय तो, खूप जाळीदार असं झालेला आहे आणि आतपर्यंत पाक शोषला गेलेला आहे. 3च तास झालेले आहेत फक्त, आणखी जर मुरत ठेवलं तर आणखी छान होणार आहेत ते. तर बघा किती जाळीदार झालेले आहेत हे गुलाबजाम, मस्त असे. हे बघा तर याच्या टिप्स सांगायचे म्हणजे जो आपण मिल्क पावडरचा जो खवा बनवून घेतला तो नॉनस्टिकच्या कढईमध्येच बनवायचा, कारण मला खूप त्रास झाला तो स्टीलच्या भांड्यामध्ये बनवताना चिकटत होता ते. नॉनस्टिकच्या भांड्यामध्येच करायचा. त्यानंतर पाक जो आहे तो आपल्याला गुलाबजाम तयार केल्यानंतर जेव्हा आपण पाकात सोडतो तर पाक आपला गरमच पाहिजे, गरम चांगला कडक गरम केला पाहिजे. त्यानंतर आपण गुलाबजाम त्या पाकामध्ये सोडायचे, 3 तास मुरत ठेवायचे, म्हणजे गुलाबजाम आपले छान सॉफ्ट होतात आणि ते आतपर्यंत पाक शोषला जातो. तर ही एक टीप आहे. तर ह्या 2 टीप लक्षात ठेवा, गुलाबजाम तुमचे चांगलेच होणार, बिघडणार नाहीत, काही नाही. तर नक्की ट्राय करा गुलाबजाम. हे बघा किती जाळीदार झालेत बघा, मस्त सगळे गुलाबजाम छान फुललेले आहेत आणि अजून ते पाक शोषल्यानंतर आणखी सॉफ्ट होणार आहेत. तर नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी.